नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. भर पावसाळ्यात किर्ला गावात पाण्यासाठी आंदोलन, संतप्त नागरिकांनी दिला आत्मदहनाचा इशारा. सहा महिन्यापासून नागरिक घेतात पाणी विकत. मंठा तालुक्यातील मौजे किर्ला या गावात पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पाणी उशाला आणि कोरड घशाला अशीच अवस्था किर्ला गावची झाली आहे. तब्बल मागील सहा महिन्यापासून गावकरी आपल्या रोजंदारीच्या पैशाला कात्री लावत टँकरने पाणी विकत घेत आहेत. त्यामुळे पोटा पाण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी कमावलेला पैसा पाणी विकत घेण्यासाठी होतोय. विशेष बाब म्हणजे ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठा विहिरी पूर्ण भरलेली आहे, नदीला पाणी आहे, परंतु सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्या मनमानी धोरणामुळे गाव वेठीस आला आहे आणि याचा फटका गावातील गोरगरीब जनतेला बसत आहे.
कमीत कमी सहा महिन्यापासून पाणी नाही आणि याचे सर्वस्व जबाबदार ग्रामसेवक, सरपंच आणि उपसरपंच आहेत.
वीज, पाणी आणि रस्ते या मूलभूत प्रश्नाकडे ग्रामपंचायतचा कुठलाच लक्ष नाही. उन्हाळ्यात कुठली विहीर सुद्धा अधिग्रहित केलेली गेली नाही, त्यामुळे त्यावेळी सुद्धा नागरिकांनी विकत पाणी घेतले. सर्व सुविधा असताना जर बारा महिने पाणी विकत घ्यावं लागत असेल तर ग्रामपंचायत करते काय, असा संतापजनक सवाल नागरिकांनी निर्माण केला आहे. कुठलाही प्रश्न निर्माण झाला की सरपंच, उपसरपंच वर्गणी जमा करतात, असा गंभीर आरोप सुद्धा नागरिकांनी केला आहे. आपला ग्रामसेवक कोण हेच अजूनही गाव गावकरी यांना माहीत नाही. गेल्या तीन चार वर्षात ग्रामसेवकाने गावात कुठलीच बैठक घेतली नसल्याची तक्रारही गावकरी यांनी केली आहे.
आम्ही दोन दिवसात आम्हाला पाणी जर नाही मिळालं, आता हे आम्ही जाळ केलेला आहे, त्याच्यात आम्ही जीव देऊ.
ग्रामपंचायतला गौण खनिज, पंधरा वित्त आयोग, तांडा वस्ती, दलित वस्तीसाठी निधी उपलब्ध असताना हा निधी गेला कुठे याची विचारणा आता गावकरी करत आहे.
आता दोन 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 दोनशे रुपयावर आम्ही मजुरी करतो, दोनशे रुपयाचं जर पाणी विकत.
भर पावसाळ्यात पाणी प्रश्न गंभीर झाला झाल्याने संतप्त नागरिकांनी हंडे घेऊन हंडा मोर्चा काढत मोठं आंदोलन केले. येत्या दोन ते तीन दिवसात पाणी प्रश्न मिटला नाही तर पंचायत समितीसमोर आत्मदहनाचा इशारा त्रस्त नागरिकांनी दिला आहे आणि याची पूर्ण जबाबदारी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांची राहील असंही सांगितलं आहे.
मी किर्ला येथील एक नागरिक आहे. माझ्याकडे ट्रॅक्टर आणि टँकर आहे. किर्ला गावात गेले गत वर्ष बारा वर बारा महिने होऊन गेले, किर्ला गावाचा पाणी प्रश्न हा काही मिटना. टँकर घेऊन गेल्याच्या नंतर लोकांकडून आता पैसे घ्यायला सुद्धा लाज वाटायला लागली, कारण की पैसे जर नाही घेतले तर त्या ट्रॅक्टरचं डिझेल, विहिरीवाल्याचा खर्च जो मी स्वतः सो खर्च भरू शकत नाही, त्या शुभमराव.
किर्ला गावातील पाणी प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. यासाठी सर्वस्वी ग्रामसेवक आणि सरपंच, उपसरपंच जबाबदार आहेत. अनेक वेळा मी स्वतः गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रारही केलेली आहे. ग्रामसेवक प्रोसिडिंग दाखवत नाही, याचा अर्थ
उन्हाळ्यात.
किर्ला गावात इथं पाणी नाही.
नक्कीच निधीचा गैरवापर झाला असा होतो.
या पाण्यामुळं आता कसं आहे, टंचाई चालू आहे.
या संदर्भात मी स्वतः सीईओ कडे यांची
एक तर आम्ही मजूरदार माणसं आहे, पाणी विकत घेऊन घर कसं तरी पोसत आहे.
इथं पाणी नसल्यामुळे आम्हाला कसं आहे, काही करता येत नाही.
भेट घेऊन तक्रार करणार असल्याची माहिती माजी सरपंच
इथं मजूरदार आम्ही काम करतो, दोन अडीचशे रुपये रोजानं एवढं आहे.
विद्यमान सद ग्रामपंचायत सदस्य अनिल खंदारे ग्रामपंचायत किर्ला यांनी दिले आहे.
आई पण कामाला जाते रोजानं लोकांच्या शेतामध्ये, मी पण जातो. तर सरपंच, उपसरपंच.
Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.
येथील ग्रामस्थांना गेल्या वर्ष ते दीड वर्षापासून पाणी विकत घ्यावं लागतं. किर्ला हे गाव म्हणजे जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यात असलेलं किर्ला गाव. या गावातले पंच्याहत्तर टक्के लोक हे मोलमजुरी करतात आणि पैसे कमवतात, परंतु त्यांच्या कमाईचा पंच्याहत्तर टक्के खर्च हा गेल्या दीड वर्षापासून फक्त पिण्याच्या पाण्यासाठी होतो. गावातील नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल यांच्याकडे तक्रारी केल्यात, माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली, परंतु त्यांना अद्याप कुठलंही उत्तर मिळालं नाही. गावामध्ये एक सुद्धा चार वर्षापासून ग्रामसभा झाली नाही किंवा मीटिंग झाली नाही, त्यामुळं नागरिक आता त्रस्त झाले. त्यांनी एक आज शासनाला इशारा म्हणून इथं पेट्रोल जाळून समोर उभे राहिलेत आणि जर येत्या दोन दिवसामध्ये जर शासनानं गावाचा पाणी पुरवठा सुरू केला नाही तर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. अतिशय गांभीर्याची बाब आहे. एकीकडे सुजलम सुफलम महाराष्ट्र असं बोलल्या जातं, लाडकी बहीण योजना राबवल्या जाते, लाडका भाऊ योजना राबवल्या जाते, पण पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था ही किर्ला गावाची.